पकडलेला आहे. नमस्कार मित्रांनो, आज हा रात्री पकडलेला आहे आपण साप आणि आता हा पण कोबराच आहे आणि याला आपण आत्ताच अ, निसर्गामध्ये मुक्त करणार आहोत.
अरे बाप रे, डायरेक्ट डस्टिंग कर रहा है इतना सा ने.
बाप, तो इतना तो इतना सही है ना.
बंद कर व्हिडिओ.
अरे बाप रे,
व्हिडिओ तू घ्या. नमस्कार मित्रांनो, आणि रात्री आपण एक अ, दोन साप पकडले होते. काल रात्री आपण दोन साप पकडले होते आणि दोन्ही सापांना आता अ, याच्या याच्यासोबत निसर्गामध्ये मुक्त करणार आहोत. कारण त्या तसेच रात्री रात्र असल्यामुळे व्हिडिओ बनवू शकलो नाही.
नहीं है. ये कोबरा ये देखता क्या रहा है.
खतरनाक आवाज मार रहा है.
हम्म.
देख लो उसके पास.
बस बंद कर. अ, अ, अनिकेत वसुले यांच्या शेतामध्ये कोबरा जातीच्या सापाला पकडलं आहे आणि आ, याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिनचे प्रमाण खूप प्रमाण मोठ्या प्रमाणात असते आणि अ, याला याला कोणीही पकडू नये. तर आणि आता आपण त्याला जंग अ, निसर्गामध्ये पूर्णपणे मुक्त करणार आहोत. बस बंद कर व्हिडिओ.